लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे यांनी 29 ऑक्टोबर 2025 रोजी अक्कलकुवा पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार शैलेंद्र विजयसिंग गावित, वय वर्ष 53, यांना 2000 रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडले. तक्रारदार यांच्या भावाविरुद्ध दाखल एनसी प्रकरणात चॅप्टर केस न करण्यासाठी गावित यांनी तक्रारदाराकडे 3000 रुपयांची मागणी केली होती. त्या तडजोडीनंतर 2500 रुपये घेण्याचं मान्य झालं आणि अखेरीस 2000 रुपये स्वीकारले असता त्यांना धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने सापळा करत कारवाईत रंगेहात पकडले. ही कारवाई सचिन साळुंके, पोलीस उपनिरीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे यांच्या पर्यवेक्षणाखाली करण्यात आली. पथकात पद्मावती कलाल, पोलीस निरीक्षक, यशवंत बोरसे, पोलीस निरीक्षक, राजन कदम, मुकेश आहिरे, प्रवीण मोरे, संतोष पावरा, मकरंद पाटील, प्रवीण पाटील, सागर शिर्के आणि सुधीर मोरे यांचा समावेश होता. या कारवाईचे मार्गदर्शन पोलीस अधीक्षक भरत तांगडे, अप्पर पोलीस अधीक्षक माधव रेड्डी व सुनील दोरगे यांनी केले. पुढील तपास पोलीस निरीक्षक रेश्मा अवतारे, एसीबी नंदुरबार करत आहेत. ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya न्यूज, नंदुरबार.